नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पिकलेल्या पपईपासून चविष्ट असा पपईचा लाडू कसा करायचा ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मोठ्या आकाराची पपई घेतली होती, त्याचा पावभाग मी इथे घेतलेला आहे. ही पिकलेली पपई आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे पपई घेऊ शकता. तर आता या पपईच्या वरचे जे साल आहे ते साल काढून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता मी पपईची साल काढून अशा पद्धतीने तुकडे केलेले. आता हे मिक्सरमधून आपण बारीक करून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकता पपईची प्युरी तयार आहे. इथे आपल्याला एक वाटी पपईची प्युरी मिळालेली आहे. आता एक वाटीसाठी इथे मी पाऊण वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. गॅसवरती पॅन तापायला ठेवलेला आहे. त्यानंतर इथे मी एक चमचा तूप घालत आहे. तूप घातल्यानंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेली पपईची प्युरी घालायची आहे. आता ही प्युरी आपल्याला साधारण एक ते दोन मिनिटभर या पॅनमध्ये परतून घ्यायची आहे. तर इथे दोन मिनिट झालेले आहे. या स्टेजला आता आपण पाऊण वाटी डेसिकेटेड कोकोनट घालून घ्यायचं आहे आणि आता हे यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे जवळजवळ पाच ते सहा मिनिटात आपल्याला अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आणि इथे पाच ते सहा मिनिटं झालेले आहे. या स्टेजला इथे मी दोन ते तीन चमचे फ्रेश साय घालत आहे. तुम्ही या जागी दोन चमचे मिल्क पावडरचा वापर करू शकता. आता पुन्हा आपल्याला चार ते पाच मिनिटभर आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे चार ते पाच मिनिट झालेले आहे. या स्टेजला मी पुन्हा एक चमचा तूप घालत आहे आणि तूप घालून पुन्हा आपण आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. तूप मिक्स केल्यानंतर इथे आपल्याला चवीनुसार साखर घालायची. आता इथे मी अर्धी वाटी साखर घालत आहे. तुमची पपई कितपत गोड आहे त्या पद्धतीने यामध्ये साखर घालायची. आता ही साखर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. साखर घातल्यानंतर इथे आपलं मिश्रण सैलसर होतं. आता या स्टेजला मी इथे ड्रायफ्रूट्स घालत आहे. इथे मी बदामाचे काप घातलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुमच्या आवडीचे जे पण ड्रायफ्रूट्स असेल ते तुम्ही घालू शकता. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर पुन्हा आता आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं मिश्रण थोडंसं दाटसर होत नाही तोपर्यंत आपल्याला हे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता या स्टेजला आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण थंड करून घेऊया. मिश्रण पटकन थंड होण्यासाठी तुम्ही इथे फ्रीजचा वापर करू शकता. आता मी हे साधारण अर्धा ते एक तासासाठी थंड करून घेणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. या स्टेजला आता यामध्ये आपल्याला एक चमचा वेलची पूड घालायची आहे आणि एक चमचा मगजच्या बिया घालायच्या आहेत. आता हे सर्व हाताने मिक्स करून घ्यायचे आणि इथे तुम्ही बघू शकता आपला गोळा तयार होत आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त लाडू तयार आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता, बघताच तोंडाला पाणी सुटलं असेल. तर नक्की अशा पद्धतीने पपईचे लाडू तयार करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.